शेतकरी मित्रांनो, तब्बल एक एकरामध्ये निघालेला आहे एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल कांदा. हो शेतकरी मित्रांनो, सध्या आपण पाहतोय भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कांदा काढणीचा जोर वेगवानरित्या चालू आहे आणि प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या व्हरायटीची निवड करतोय आणि हा कांदा काढून चाळीमध्ये ठेवतोय. पण आज मी तुमच्यासमोर असा एक कांदा घेऊन आलेलो आहे ज्याची डबल पत्ती, त्याचबरोबर हा कांदा चाळीमध्ये ठेवला असता सात ते आठ महिने टिकतो आणि एकंदरीत ज्यावेळेस चाळ तुम्ही खोलणार आहे ना, इतरांपेक्षा तुमच्या कांद्याची चमक, कलर, शायनिंग, वजन एक नंबर यायला मदत होणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, हा कांदा आहे ऑर्डर सीड्स कंपनीचा अमूल्या फुरसुंगी. कांदा काढून आपण आरण देखील देखील यामध्ये लावलेले आहे आणि कांद्याचं व्हेरिएशन पाहू शकताय, एक नंबरच निघालेला आहे. तसेच कांदा काढणी ही आपली चालू देखील आहे. कांद्याचा कलर हा एक नंबर आपल्याला दिसतो आहे. गावठी कांदा असल्यामुळं हा जबरदस्त उत्पादन देखील आपल्याला देणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, झालंय काय, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या कांदा पिकाची लागवड केल्यानंतर मिनिमम साडेतीन ते चार महिन्यामध्ये अपेक्षित असा वाण हा निवडला होता आणि याची लागवड केली होती. पण भरपूर साऱ्या शेतकऱ्याला उत्पादन कमी निघतंय, खर्च जे खतं औषधं आहे ही देखील जास्त प्रमाणे लागली होती. पण हा जो काही अमूल्या फुरसुंगी हा कांदा ऑर्डर सीड्स कंपनीचा अतिशय कमी प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर केला आहे, एकच खताचा डोस दिलेला आहे, कमी पाण्यामध्ये आणि कमी फवारण्यांमध्ये अशा पद्धतीचं हे जबरदस्त यील्ड आपल्याला हे जे काय उत्पादन आहे तर हे झालेलं बघायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांनी देखील हा कांदा लावल्यानंतर त्यांचीही प्रतिक्रिया तीच आहे की पुढच्या वर्षी देखील आम्ही हाच डबल पत्तीचा आणि सात ते आठ महिने चाळीत राहील असा हा अमूल्य फुरसुंगी ह्याच कांद्याची निवड करणार आहे. कारण आत्ताच कांदा जर काढलाय तर कलर एवढा जबरदस्त आहे आणि पुढं चाळीमध्ये ठेवल्यानंतर अजून कलर येणार आहे, पत्ती देखील आपली डबल पत्ती येणार आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात पुढे जाऊन इतरांच्या तुलने तुलनेत चाळ जेव्हा फोडणार आहोत आपण तर जाग्यावर का होईना मागणी ही प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला अमूल्य फुरसुंगी याच वाहनाला राहिलेली बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कांदा पिकाची लागवड करायची आहे, चाळीमध्ये सात ते आठ महिने कांदा ठेवायचा असल्यास आपल्याला निवड करायची आहे ऑर्डर सीड्स कंपनीच्या अमूल्य फुरसुंगी याच कांद्याची. त्यामुळं आत्ताच तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या नंबरवर फोन करायचा आहे. अमूल्य फुरसुंगी या कांद्याचं बियाणं आत्ताच बुकिंग करून ठेवायचं आहे आणि तुमचे जवळील कृषी दुकानं असतील यांना देखील जाऊन आपली ही व्हिडिओ दाखवायची आहे, जेणेकरून त्यांच्या कृषी सेवा दुकानामध्ये हे बियाणं उपलब्ध होईल आणि तुम्हाला देखील ह्या अमूल्य फुरसुंगीची लागवड करून रेकॉर्ड ब्रेक एकरी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल उत्पादन निश्चित स्वरूपात घेता येईल. जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.